नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कन्या राशीसाठी 2025 हे वर्ष कसे राहील. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचा स्वभाव वेगळा असतो आणि याच कारणामुळे प्रत्येक व्यक्तीचे नशीब देखील वेगळे असते. ज्योतिषशास्त्रात एकूण 12 राशींचे वर्णन केले आहे. कन्या ही राशीचक्रातील 6वी राशी आहे. कन्या राशीच्या लोकांमध्ये अनेक शक्ती असतात, पण त्यांच्यात काही कमकुवतपणाही असतो. त्यांचा स्वामी बुध आहे, म्हणूनच कन्या राशीला सर्वात बुद्धिमान राशी मानली जाते. कन्या राशीचे लोक बहुधा बुध ग्रहाच्या प्रभावाखाली आढळतात. या राशीचे लोक बुद्धिमान, हुशार आणि संवाददातात प्रवीण असतात. बुध ग्रहाच्या कन्या राशीत जन्मलेल्या लोकांचे काही गुण त्यांना जमिनीवरून सिंहासनावर घेऊन जातात आणि काही कमकुवत गोष्टींमुळे त्यांना जीवनात संघर्षाला सामोरे जावे लागते. पण कन्या राशीचे लोक कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक यशस्वी होऊ शकतात हे तुम्हाला माहीत आहे का? त्यांच्यासाठी कोणता रत्न, रंग आणि उपाय सर्वात शुभ आहे? आज मी तुम्हाला कन्या राशीबद्दल अशीच काही माहिती देणार आहे, जी जाणून घेण्याने कन्या राशीच्या लोकांच्या मनात उत्पन्न झालेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. पण प्रतीक्षा करा, काही रहस्य अशी आहेत जी व्हिडिओच्या शेवटीच उघड होतील. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक पहा, कारण हा व्हिडिओ तुमच्या राशीचे सर्वात अचूक आणि सखोल विश्लेषण देणार आहे. पण त्याआधी भक्तो, तुम्हाला ही लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्या पाठीशी राहावी असे जर वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा. कृपया कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा. आता महत्त्वाच्या प्रश्नांवर बोलूया. कन्या राशीचे कुलदैवत कोण आहे? देवी दुर्गा ही कन्या राशीची कौटुंबिक देवता मानली जाते. माता दुर्गेच्या रूपातील माता चंद्रघंटा ही त्यांची कुलदेवी मानली जाते. कन्या राशीच्या लोकांनी नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. माता राणीला लाल फुले, गूळ आणि हळद अर्पण करणे शुभ मानले जाते. भक्त हो, कमेंटमध्ये जय मा चंद्रघंटा लिहा. कन्या राशीच्या समस्या कधी संपतील? 2025 मध्ये कन्या राशीच्या लोकांना जुलै नंतर समस्यांपासून आराम मिळू शकतो. यावर्षी राहू आणि केतूच्या स्थितीमुळे त्यांच्या जीवनात काही आव्हाने येतील. मात्र गुरुच्या अनुकूलतेमुळे जुलै नंतर आर्थिक स्थिती सुधारेल. बुधवारी नियमितपणे गणेशाची पूजा केल्यास अडथळे दूर होतील.
कन्या राशीचे जोडीदार कोणत्या राशीचे असतात? वृषभ, मकर आणि कर्क राशीचे लोक कन्या राशीसाठी आदर्श जीवन साथीदार मानले जातात. या राशी कन्या राशीच्या संतुलित स्वभावाशी जुळतात. वृषभ आणि मकर राशीची संगत प्रगतीत मदत करेल. कर्क राशीचा भावनिक स्वभाव कन्या राशीसाठी आनंददायी आहे. भक्त हो, कृपया कमेंटमध्ये तुमच्या जीवनसाथीची राशी लिहा, मी तुम्हाला नक्कीच उत्तर देईल. कन्या राशीच्या लोकांनी कोणते रत्न धारण करावे? कन्या राशीच्या लोकांनी पन्ना रत्न धारण करावे. पन्ना रत्न हा राशीचा शासक ग्रह असलेल्या बुध ग्रहाला मजबूत करतो. पन्ना रत्न धारण करून मानसिक शांती, स्मरणशक्ती आणि शक्ती आणि आर्थिक प्रगती होते. हिरवे कपडे परिधान केल्याने ही सकारात्मकता वाढते. कन्या राशीच्या लोकांनी कोणती बांगडी घालावी? कन्या राशीच्या लोकांनी चांदीची बांगडी घालावी. चांदी मानसिक शांती आणि भावनिक संतुलन प्रदान करते. चांदी ही बुध ग्रह संतुलित करते आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करते. चांदीचे कडे धारण करण्याचा शुभ दिवस बुधवार असून ते धारण करण्यापूर्वी गणेशाची पूजा करा. भक्त हो, तुम्ही चांदीचे ब्रासलेट घालतात की नाही कृपया कमेंट करून सांगा. कन्या राशीच्या लोकांनी कोणत्या रंगाचे वाहन खरेदी करावे? कन्या राशीसाठी हिरव्या, पांढऱ्या आणि राखाडी रंगाची वाहने शुभ आहेत. हिरवा रंग बुध ग्रहाशी संबंधित आहे. पांढरा रंग शांतता आणि संतुलनाचे प्रतीक आहे. राखाडी रंग स्थिरता दर्शवतो. वाहन खरेदीसाठी बुधवार आणि शुक्रवार हे दोन दिवस शुभ आहेत. तुमच्या वाहनाचा रंग कोणता आहे कृपया कमेंटमध्ये सांगा. कन्या राशीच्या लोकांनी कोणते प्राणी पाळावेत? कन्या राशीच्या लोकांसाठी मासे किंवा कासव पाळणे शुभ आहे. मासे स्वतंत्र आणि तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे प्रतीक आहे, जे कन्या राशीच्या स्वभावाशी जुळते. कासव दीर्घायुष्य आणि स्थिरतेचे प्रतीक आहे, जे मानसिक शांती प्रदान करते. तुम्ही कोणता प्राणी पाळला आहे कृपया आम्हाला कळवा. कन्या राशीच्या लोकांसाठी भाग्यवान रत्न. कन्या राशीसाठी भाग्यवान रत्न म्हणजे पन्ना, एमराल्ड हे बुध ग्रहाशी संबंधित आहे, जे बुद्धिमत्ता आणि संप्रेषण कौशल्य वाढवते. आर्थिक बाबतीत बुधवारी पन्ना घाला आणि जो सोन्याचा किंवा चांदीच्या अंगठीत असेल. भक्त हो, तुम्ही पन्ना घातला आहे की नाही मला कमेंटमध्ये कळवा. कन्या राशीच्या लोकांनी कोणते सोन्याचे दागिने घालावे? कन्या राशीच्या लोकांनी सोन्याची अंगठी किंवा साखळी घालावी. सोने सूर्य आणि बुध ग्रहाचा प्रभाव मजबूत करते. सोने धारण केल्याने करिअरची प्रगती आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढते. बुधवारी आणि रविवारी सोन्याचे दागिने घालणे शुभ मानले जाते.
तुम्ही सोन्याच्या वस्तू घालतात की नाही कमेंट करून नक्की सांगा. कन्या राशीचे लोक चांदीच्या साखळ्या घालू शकतात का? होय, कन्या राशीचे लोक चांदीची साखळी घालू शकतात. चांदी मानसिक शांती आणि भावनिक संतुलन प्रदान करते. चांदी नियमित धारण केल्याने बुध ग्रहाचा सकारात्मक प्रभाव वाढतो. चांदीची साखळी घालण्यासाठी सर्वात शुभ दिवस बुधवार आहे. तुम्ही कोणते चांदीचे दागिने घातले आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. कन्या राशीच्या लोकांनी कोणते दान करावे? कन्या राशीच्या लोकांनी बुधाशी संबंधित वस्तू जसे की कांस्य, हिरवे वस्त्र, तूप, पैसा, पन्ना, सोने, शंख आणि फळे दान करून बुध ग्रहाला प्रसन्न करावे. बुधवारी गरिबांना अन्न आणि ज्ञानाशी संबंधित वस्तू दान करणे विशेष शुभ आहे. आजपर्यंत तुम्ही काय दान केले आहे ते कमेंटमध्ये सांगा. कन्या राशीच्या लोकांनी कोणते दान करू नये? कन्या राशीच्या लोकांनी लाल वस्त्र, मांस आणि मदिरा दान करू नये. या गोष्टी त्यांचा अधिपती गुरुग्रह कमकुवत करतात. अशा दानांमुळे त्यांना त्यांच्या जीवनात तणाव आणि अडथळ्यांना सामोरे जावे लागू शकते. भक्त हो, अशी चूक तुम्ही कधीच करू नका. कन्या राशीच्या लोकांनी कोणती जपमाळ धारण करावी? कन्या राशीच्या लोकांनी स्फटिक किंवा बुध ग्रहाची जपमाळ घालावी. यामुळे बुध ग्रह मजबूत होतो आणि मानसिक शांती मिळते. बुधवारी गणपतीच्या मंत्राचा जप करताना ही जपमाळ धारण करा. तुम्ही कोणती माळ घालता कृपया कमेंटमध्ये सांगा. आपण इच्छित असल्यास आपण पन्नाहार देखील घालू शकता. कन्या राशीच्या लोकांनी कोणते व्रत पाळावे? कन्या राशीच्या लोकांनी बुधवार आणि शुक्रवारी उपवास करावा. या दिवशी गणेशाची पूजा करून हिरवे वस्त्र परिधान करावे. व्रत ठेवल्याने आरोग्य, शिक्षण आणि करिअरमध्ये यश मिळते. यामुळे बुध ग्रह खूप बलवान होतो. कन्या राशीच्या लोकांनी कोणता रुद्राक्ष धारण करावा? कन्या राशीच्या लोकांनी चारमुखी रुद्राक्ष धारण करावा. हा रुद्राक्ष बुध ग्रह संकुलित करतो आणि संवाद कौशल्य वाढवतो. हा धारण केल्याने करिअर आणि शिक्षण सुधारते. बुधवारी धारण करणे शुभ मानले जाते. रुद्राक्ष धारण करताना श्री गणेशाच्या मंत्रांचा अवश्य जप करा. कन्या राशीच्या लोकांसाठी कोणता रंग शुभ आहे? कन्या राशीच्या लोकांसाठी हिरवा आणि पांढरा रंग सर्वात भाग्यवान मानला जातो. हिरवा रंग बुध ग्रहाचे प्रतीक आहे, जो या राशीचा स्वामी आहे. पांढरा रंग शांतता, शुद्धता आणि समतोल यांचे प्रतिनिधित्व करतो. घराच्या सजावटीमध्ये या रंगाचा वापर केल्याने सकारात्मक ऊर्जाही कायम राहते. बुधवारी आणि शुक्रवारी या रंगाचे विशेष महत्त्व आहे.
कन्या राशीच्या लोकांनी हातात काय धारण करावे? कन्या राशीच्या लोकांनी हातात पन्ना रत्न असलेली चांदीची बांगडी किंवा अंगठी धारण केल्याने मानसिक शांती आणि सकारात्मकता येते. पन्ना रत्न बुध ग्रहाचा समतोल राखतो, ज्यामुळे संवाद कौशल्य आणि विचार करण्याची क्षमता सुधारते. बुधवारी धारण करणे शुभ असते. भक्त हो, शक्य असेल तर तुम्ही जरूर घाला. कन्या राशीची छटा लोकांसाठी भाग्यशाली अंक किती असतो? कन्या राशीसाठी 5 आणि 6 अंक भाग्यवान अंक आहे. या संख्या बुध ग्रहाशी संबंधित आहे, जो कन्या राशीचा शासक ग्रह आहे. 5 अंक त्यांच्या आयुष्यात नवीन यश आणतो. 6 अंक नात्यांमध्ये संतुलन राखतो. फोन नंबर, वाहन क्रमांक आणि इतर महत्त्वाच्या निर्णयांमध्ये या क्रमांकाचा वापर करणे शुभ आहे. कन्या राशीच्या लोकांनी कोणता तिलक लावावा? कन्या राशीच्या लोकांनी चंदन किंवा केशरचा तिलक लावायचा आहे. यामुळे बुध ग्रह मजबूत होतो आणि मानसिक शांती मिळते. चंदनाचा तिलक तुमची विचारसरणी स्पष्ट आणि शांत करते. केशर तिलक तुमचा आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व वाढवते. बुधवारी हे तिलक लावल्याने याचा तुम्हाला विशेष फायदा होईल. कोणते देव कन्या राशीच्या लोकांचे रक्षण करतात? भगवान श्री गणेश कन्या राशीच्या लोकांचे रक्षण करतात. भगवान गणेश हा बुध ग्रहाचा स्वामी आहे. श्री गणेशाची आराधना केल्याने अडथळे दूर होतात आणि यश मिळते. दर बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करा. गणपतीची मूर्ती आणि चित्र घरात ठेवणे शुभ आहे. कन्या राशीच्या लोकांनी कोणते आणि कसे कपडे घालावे? कन्या राशीच्या लोकांनी स्वच्छ, हलक्या रंगाचे आणि आरामदायक कपडे घालावे. त्यामुळे कपडे हे व्यवस्थित आणि साधे असावेत. हिरवा, पांढरा आणि राखाडी रंग यामध्ये शुभ आहे. बुधवारी आणि शुक्रवारी हिरव्या रंगाचे कपडे घालणे तुमच्यासाठी विशेषतः फायदेशीर आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे? कन्या राशीच्या लोकांसाठी लेखनाचा, बँकिंग संबंधित आणि वैद्यकीय क्षेत्रात करिअर करणे चांगले आहे. हे लोक स्वभावाने बुद्धिमान आणि खूपच चतुर असतात. त्यांची शिकवण्याची आणि शिकण्याची क्षमता उत्कृष्ट असते. व्यवसायासाठी ते त्या क्षेत्रात यशस्वी होऊ शकतात, ज्याकडे लक्ष आणि शिस्त आवश्यक आहे. कन्या राशीचे लोक श्रीमंत होऊ शकतात का?
2025 मध्ये कन्या राशीचे लोक कठोर परिश्रम आणि योग्य निर्णय घेऊन श्रीमंत होऊ शकतात. राहू आणि केतूची स्थिती यावर्षी काही अडथळे आणेल, पण गुरुच्या कृपेने आर्थिक स्थिती सुधारेल. नवीन संधी ओळखण्याची आणि जोखीम घेण्याची क्षमता तुमच्या यशाची शक्यता वाढवेल. गणेशाची नित्य पूजा करणे आणि बुधवारी उपवास करणे लाभदायक ठरेल. कन्या राशीच्या महिला कशा असतात? कन्या राशीच्या स्त्रिया सुव्यवस्थित, हुशार आणि व्यवहारिक असतात. या स्त्रिया त्यांच्या आयुष्यात सर्व काही अचूक ठेवण्यावर विश्वास ठेवतात. त्यांचे संभाषण कौशल्य उत्कृष्ट आहे आणि कठीण परिस्थितीतही त्या शांत राहतात. त्या जबाबदारी घेण्यात देखील पटाईत असतात. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असून त्यांना प्रत्येक कामात परिपूर्णता हवी असते. कन्या राशीचे लोक कोणत्या वयात लग्न करतात? कन्या राशीच्या लोकांचे लग्न साधारणपणे 27 ते 32 वर्षाच्या दरम्यान होते. हे लोक जीवनसाथी निवडण्यात खूप सावध असतात, घाई करत नाहीत. बुध ग्रहाच्या अनुकूलतेमुळे त्यांचे विवाह उशिरा होऊ शकतात, पण ते यशस्वी होतात. लग्नात विलंब होत असल्यास बुधवारी गणपतीची पूजा करून गणपतीला दुर्वा अर्पण करावी. कन्या राशींच्या महिलांना किती मुले होऊ शकतात? कन्या राशीच्या महिलांना 1 ते 2 मुले होण्याची शक्यता असते. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी त्यांनी बुधवारी श्री गणेशाची पूजा करावी. कन्या राशीची बलस्थानं कोणती? कन्या राशीच्या लोकांची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचा विवेक आणि शिस्त. हे लोक प्रत्येक काम अतिशय शिस्तीने, पद्धतशीरपणे करतात. त्यांची विचारशक्ती आणि विश्लेषण क्षमता खूप मजबूत असते. ते त्यांच्या कठोर परिश्रम आणि अचूकतेने सर्वात मोठ्या समस्या देखील सोडवतात. कन्या राशीच्या लोकांचा मेंदू कसा असतो? कन्या राशीचे लोक बुद्धिमान आणि तर्कशुद्ध असतात. ते प्रत्येक परिस्थिती समजून घेतात आणि योग्य निर्णय घेण्यात तज्ज्ञ असतात. त्यांची विचार प्रक्रिया खोलवर असते. त्यांना त्यांच्या कामात परिपूर्णता हवी असते आणि प्रत्येक कामाचे बारकाईने परीक्षण करायचे असते. कधीतरी अतिविचार करण्याची आणि टीका करण्याची त्यांची प्रवृत्ती असते. कन्या राशीच्या लोकांना कोणता आजार होऊ शकतो? कन्या राशीच्या लोकांना प्रामुख्याने पचन संस्थेशी संबंधित समस्या आणि मानसिक तणावाचा सामना करावा लागतो. त्यांच्या संवेदनशील स्वभावामुळे ते सहजपणे तणावग्रस्त होऊ शकतात. त्यांना ॲसिडिटी, अपचन यासारख्या पचनाच्या समस्यांमुळे अधिक त्रास होऊ शकतो. या लोकांनी तणाव टाळण्यासाठी ध्यान आणि योगाची मदत घ्यावी.
कन्या राशीचे मित्र आणि शत्रू कोण आहेत? कन्या राशीचे मित्र राशी वृषभ आणि मकर आहेत. वृषभ आणि मकर राशीच्या लोकांची त्यांना चांगली समज आहे, कारण ते सर्व व्यवहारिक आणि पद्धतशीर स्वभावाचे आहेत. तर शत्रू राशी मेष आणि धनु असू शकतात. हे लोक सहसा त्यांचा गंभीर स्वभाव सहन करू शकत नाही. मित्रांनो, तुमच्या मित्रांची राशी कोणती आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. कन्या राशीच्या लोकांची कमजोरी काय असते? कन्या राशीच्या लोकांचा सर्वात मोठा कमकुवतपणा म्हणजे त्यांचा अतिशय गंभीर स्वभाव आणि अतिविचार करण्याची सवय. त्यांना स्वतःला इतरांपेक्षा परिपूर्ण दिसायचे असते, ज्यामुळे नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देण्याची त्यांना सवय असते, ज्यामुळे ते कधीकधी तणावात देखील असतात. त्यांनी त्यांची विचारसरणी लवचिक बनवली पाहिजे. कन्या राशीच्या लोकांचा आहार कसा असावा? कन्या राशीच्या लोकांनी संतुलित आणि हलके अन्न खावे. यामध्ये फायबरयुक्त पदार्थ जसे की हिरव्या भाज्या, फळे आणि संपूर्ण धान्याचे सेवन केले पाहिजे. पचन संस्था निरोगी ठेवण्यासाठी त्यांनी मसालेदार आणि तेलकट पदार्थ टाळावेत. बुध ग्रहाला बल देण्यासाठी बुधवारी मूग डाळीचे त्यांनी सेवन करावे. कन्या राशीच्या लोकांनी कोणता परफ्यूम वापरावा? कन्या राशीच्या लोकांनी सौम्य आणि ताजे सुगंध असलेले परफ्यूम वापरावेत. गुलाब किंवा हिरव्या फुलांचा सुगंध त्यांच्यासाठी सर्वोत्तम आहे. या सुगंधांमुळे त्यांना मानसिक शांती आणि ताजेपणा जाणवतो. खूप डार्क नसलेला परफ्यूम प्रथम निवडा. कन्या राशीच्या लोकांवर विश्वास ठेवता येईल का? होय, कन्या राशीचे लोक प्रामाणिक आणि जबाबदार असतात आणि त्यांच्यावर विश्वास ठेवला जाऊ शकतो. ते आपले वचन पाळण्यावर विश्वास ठेवतात आणि विश्वासार्ह असतात. त्यांचा पद्धतशीर आणि तार्किक स्वभाव त्यांना इतरांशी विश्वासार्ह बनवतो. हे लोक कधीही कुणाची फसवणूक करत नाही आणि त्यांच्या नैतिकतेशी प्रामाणिक राहतात. नात्यात पारदर्शकता वाढवण्यासाठी त्यांनी टीका करणाऱ्या सवयींवर नियंत्रण ठेवावे. कन्या राशीला आठवड्यातील कोणता दिवस महत्त्वाचा आहे? कन्या राशीच्या लोकांसाठी बुधवार आणि शुक्रवार हा दिवस महत्त्वाचा आहे. बुधवारी त्यांचा अधिपती ग्रह बुध पूर्ण शक्तीने सक्रिय होतो. या दिवशी नवीन कामे सुरू करणे, निर्णय घेणे आणि गुंतवणूक करणे शुभ मानले जाते. तर शुक्रवार या दिवशी हिरवे कपडे परिधान करून श्री गणेशाची पूजा करणे किंवा बुधवारी सुद्धा तुम्ही हिरवे कपडे परिधान करून गणेशाची पूजा करू शकता. त्यामध्ये विशेष लाभ मिळतो. जर एखाद्या व्यक्तीला कोणताही मोठा निर्णय घ्यायचा असेल तर बुधवारी निर्णय घेणे त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. आता आपण बोलूया कन्या राशीशी संबंधित काही महत्त्वाचे उपाय जे तुम्ही अवश्य करावेत.
कन्या राशीच्या लोकांनी बुधवारी श्री गणेशाची पूजा करावी. या दिवशी हिरव्या रंगाचे कपडे घालून गणेशाला दुर्वा अर्पण कराव्या. निश्चित परिणाम मिळवण्यासाठी बुधवारी गणपतीला गुळाचे मोदक अर्पण करावे. सौभाग्यवाढीसाठी बुधवारी भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी आणि गायीला हिरवा चारा द्यावा. व्यवसायात प्रगतीसाठी बुधवारी मूगडाळ, मूग आणि हिरव्या बांगड्या दान कराव्यात. गोठ्यातील चाऱ्यासाठी पैसे दान करावेत. शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे आणि 3 किंवा 9 वेळा त्याभोवती प्रदक्षिणा घालणे. एखाद्या अज्ञात व्यक्तीला प्रत्येकी रुपये 5ची नाणी किंवा 5 रुपये द्यावे. त्या व्यक्तीकडून आशीर्वाद घ्यावा. गळ्यामध्ये 4 मुखी रुद्राक्ष धारण करावे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि त्यातून काही शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि आपल्याकडे असेच काही प्रश्न असतील किंवा सूचना असल्यास कृपया खाली कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. अशाच प्रकारची आध्यात्मिक माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला सुद्धा दाबा, जेणेकरून तुमची कोणतेही अपडेट व्हिडिओ चुकणार नाही. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.